आज रवी भवन येथील कार्यालयात मोठ्या प्रमाणात नागपूर ग्रामीणचे कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेत प्रवेश घेतला आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेना या हिंदुत्ववादी विचाराचा झेंडा त्यांनी आपल्या हाती घेतलेला आहे. आताच मी त्यांना संघटनेच्या बद्दल मार्गदर्शन केलेला. शिवसेना या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जो माणूस पक्षात काम करतो त्याला ऑटोमॅटिक यश मिळते. तो लोकांची कामं करून, लोकांची मनं जिंकून स्वतःचं स्थान निर्माण करतो आणि भविष्यात राजकारणामध्ये आपलं स्पेस निर्माण करतो. आज आपल्या पक्षामध्ये काम करणारा भरपूर स्पेस आहे, काम करण्याला संधी आहे, प्रत्येक माणसाला मोकळं राहणं आहे. माझी प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण या हिंदुत्ववादी विचाराच्या संघटनेत सहभागी व्हा. एकनाथजी शिंदे एक महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय नेतृत्व आहे, ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वातून महाराष्ट्रामध्ये सर्वोत्तम लोकप्रिय लोकप्रिय उपमुख्यमंत्री म्हणून स्वतःचं स्थान निर्माण केलं. आपण सर्वांनी त्यांच्या नेतृत्वात या पक्षाला मोठं करण्यासाठी, बलवान करण्यासाठी, बलाढ्य करण्यासाठी प्रयत्न करावं आणि भविष्यात माणसं जोडून आपलं पक्ष संघटना मोठी करावी, बळकट करावी, अशा पद्धतीच्या आपल्याला शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनात आम्ही आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून उद्या रामटेक विधानसभेच्या बाहेर देखील, जशी रामटेक विधानसभेमध्ये शिवसेना मोठी झाली तसं बाकीच्या विधानसभेत देखील आपल्या नेतृत्वात मोठी होईल आणि तुमच्या ताकदीशिवाय कुठलाही आमदार खासदार निवडून येऊ शकत नाही, अशी ताकद आणि शक्ती तुम्ही निर्माण करा. स्वतःचा ग्रुप मोठा करा, शाखा करा, फलक करा. तुमचे जिथे जिथे नातेवाईक मित्र परिवार राहतात तिथं जाऊन शाखा उघडा, फलक लावा, पक्षाचा प्रेझेन्स प्रत्येक ठिकाणी दाखवा आणि या जिल्ह्यामध्ये आपली ताकद ही बलवान आहे, शक्तिशाली आहे, हा चित्र तुम्ही निर्माण कराल अशा पद्धतीच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो. आपल्या उज्ज्वल भविष्याकरता पक्षामध्ये आपल्या नेतृत्वात पक्षाने यशस्वी वाटचाल करावी आणि पक्ष मोठा व्हावा असं काम आपल्या हातून घडो ईश्वरचरणी प्रार्थना करून तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.